अलीकडच्या काळात लोकांची जीवनशैली मोठ्या प्रमाणात बदलली आहे. रात्री उशिरा झोपणं, सकाळी उशिरा उठणं, फास्ट फूडचं सेवन, व्यायामाचा अभाव या सगळ्या वाईट सवयींमुळे लोकांच्या आरोग्याच्या समस्या वाढतात. या आरोग्याच्या समस्यांपैकी सर्वात मोठी आणि कॉमन समस्या म्हणजे केस गळती. केसांवरती विविध प्रयोग केले जातात. केसांना डाय लावणे, कलर करणे, याबरोबरच नाना प्रकारचे शॅम्पू, हेअर सिरम यांचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. यामुळे केस गळतीची समस्या वाढली आहे. तर केसाशी संबंधित समस्यांबाबत आज आपण आयुर्वेदाचार्य Dr. Neeraj Jadhav यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम सर, आझाद मराठीच्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत.
Thank you.
तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे केस आणि आयुर्वेद. तर सर, माझा सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की हल्ली केस गळतीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अगदी तरुणांमध्ये सुद्धा केस मोठ्या प्रमाणात गळत आहेत. तर यामागे कारण काय असू शकतात?
अगदी तुम्ही म्हटल्या पद्धतीनं सर्वच वयोगटाच्या लोकांमध्ये केसांच्या गळतीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरुण लोकांमध्ये फक्त त्याचं गांभीर्य कदाचित जास्त आहे. पण केसांचं आरोग्य जे काही ढासळत चाललंय किंवा केस गळती, केस पांढरं होणं या सगळ्या तक्रारी ज्या वाढत आहेत किंवा केसांमध्ये कोंडा होणं असेल, सगळ्याच गोष्टींमागं तुमच्या संपूर्ण जीवनशैलीचा जो प्रभाव आहे तो त्याच्यामध्ये असतो. आयुर्वेद असं सांगतो की तुम्ही केसांच्या आरोग्याचा विचार करत असताना फक्त केस म्हणून एक अवयव किंवा एक असं विचार न करता तुमच्या संपूर्ण आरोग्याचा परिपाक म्हणून तुम्ही केसांकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे मी केसांना काहीतरी लावलं म्हणून केस छान होतील असा भाग त्याच्यामध्ये नाहीये. तर तुमचं संपूर्ण आरोग्य चांगलं आहे तर तुमचे केस चांगले असणार आहेत, असा इतका काय म्हणू आपण व्यापक विचार आपण केसांच्या आरोग्याच्या दृष्टीने केला पाहिजे. अगदी आधुनिक शास्त्राचं मत जरी आपण पाहिलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा काय आहे, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस नावाची जी संकल्पना सांगितली आहे की ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फ्री रॅडिकल यांचा शरीरामध्ये इम्बॅलन्स होतो आणि त्यामुळे एजिंगची जी प्रक्रिया आहे म्हणजे वय वाढण्याची किंवा वार्धक्य येण्याची जी प्रक्रिया आहे ती बळावते. पण त्याच्या मुळाशी सुद्धा पुन्हा तेच आहे की तुमची जीवनशैली, मग त्याच्यामध्ये तुमचं ओबेसिटी असेल, तुमचा डाएट आहे, तुमच्या काही बॅड हॅबिट्समध्ये ज्याच्यामध्ये तुम्ही म्हटला तसं तुमची काही व्यसनं आहेत का, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये संबंध आहेच आहे.
बरोबर.
तर हेच मुळाशी आहे. म्हणजे आधुनिक शास्त्राचा विचार काय आणि आयुर्वेदाचा विचार काय, तुमची बिघडलेली जीवनशैली म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचा आहार, तुमचा विहार, तुमचं मानसिक आरोग्य या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या केसांवरती होतोय आणि त्यामुळं मग केस गळतीपासून सगळ्या बाकीच्या तक्रारी यांच्या त्या केसांच्या वाढत जात आहेत.
बरोबर. बऱ्याचदा लोकांना केसामध्ये कोंड्याचा त्रास होतो. कोंड्यामुळे पण केस जास्त प्रमाणात गळतात आणि हिवाळ्यात तर ही समस्या खूप जास्त पाहायला मिळते. तर मग यावर काय उपाय करू शकतो आपण?
केसात कोंडा आहे म्हणलं की स्काल्पला ड्रायनेस येतो हे पहिलं आपण समजून घेतलं पाहिजे. थंडीमध्येच हे का वाढतंय, तर थंडीमध्ये तुमच्या केसांना जो म्हणजे कोरडेपणा थंडीमुळे जास्त येतोय आणि त्याच्यामुळे केसात कोंडा वाढतोय. खूप गांभीर्याने घेण्याची ही गोष्ट आहे. त्याचं सगळ्यात पहिलं कारण कोंडा होण्याचं असं आहे की तुम्ही केसांना तेलच लावत नाहीये. अलीकडच्या महिलांचं म्हणजे पाठ झालेलं माझं उत्तर आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही तेल लावता का, तर हो. मग कधी लावता, तर ज्यावेळेला केस धुतो. मग केस कधी धुता, तर आठवड्यातनं एकदा दोनदा आम्ही केस धुतो आणि त्यावेळेला आम्ही तेल लावतो.
बरोबर बरोबर.
तर केसांच्या मुळाशी जोपर्यंत तेल चांगल्या पद्धतीने लागत नाही तोपर्यंत कोंड्याची समस्या पूर्ण नाहीशी होऊ शकत नाही. आणि ओव्हरऑल स्काल्पला जो ड्रायनेस येतोय त्याचं कारणच त्याच्यामध्ये आहे की तुमच्या शरीरात जी काही उष्णता तयार होती ती सगळी तुमच्या स्काल्पमधून बाहेर पडत असते. ठीक आहे. अशा केसमध्ये बाकीची सगळी तेलं जर तुम्ही बघितली, मग ते काय बदामाचं तेल असेल, तिळाचं तेल असेल, शेंगदाण्याचं तेल असेल, ही सगळी उष्ण तेल आहेत. खोबरेल तेल दोन्ही बाजूनी, एका बाजूने ते केसांना असं म्हणूया की आपण मार्दवता देणार आहे, जो काही ते त्याला जो काही केसांना वंगण हवाय ते देणार आहे, आणि दुसऱ्या बाजूने तेल जे आहे ते गुणांनी थंड आहे, तर स्काल्पमध्ये वाढणारी हीटही कमी करणार असं खोबरेल तेल आहे. त्यामुळे केसांच्या मुळाशी चांगलं तेल लागलं पाहिजे. केसात कोंडा होतं म्हणजे म्हटल्यानंतर कोरडेपणा जसा हा एक भाग झाला, तसं आपण ते फार आणखी बारकाईने जाऊन त्याची पुढे तपासणी करून घेतली पाहिजे. कधी कधी सोरायसिस असू शकतो आणि त्यामुळे सुद्धा केसांमध्ये कोंडा असतो. स्काल्पलाच जर सोरायसिसची लागण झालेली असेल तर कोंड्याचं प्रमाण खूप केसांमध्ये असू शकतं. पण ह्या सगळ्याच्या मुळाशी पुन्हा तेच आहे. सोरायसिस सारखा आजार घेतला तर तुमच्या आहार विहारातले घटक बिघडल्यामुळं, तुमचा स्ट्रेस, याच्यामुळे काहीतरी ऑटोइम्युन चेंजेस शरीरामध्ये होऊन सोरायसिस वाढीस लागतो. तशीच कथा कोंड्याच्या बाबतीत सुद्धा आहे. पण कोंडा जर कमी व्हावा असं अपेक्षित असेल तर केसांच्या मुळाशी कोरडेपणा येता कामाचा नाही. केसांना सातत्यानं तेल लावलं गेलं पाहिजे. ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे, तर कोंड्यावरती चांगल्या पद्धतीनं मात करता येऊ शकते. केसात कोंडा झाल्यानंतर दोन्ही गोष्टी म्हणजे जसं केसांना तेल लावणं गरजेचं आहे तसं त्यांची जी स्वच्छता चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे बऱ्याच वेळा मग काही त्याच्यामध्ये ठराविक लेप घालून हे केलं जाऊ शकतं, तुम्ही मेहंदी वापरू शकता, शिकेकाईंनी केस धुणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायला हरकत नाही. पण केसांच्या मुळाशी तेल चांगल्या पद्धतीने लागणं हेच कोंड्यावर मात करण्यासाठीच उत्तम उपाय आहे असं मला वाटतं.
हा, पण सर, जसं आता तुम्ही कोंड्यावरती काही उपाय सांगितले की आपण तेलात काहीतरी मिक्स करून लावू शकतो. बऱ्याचदा घरी आई किंवा आजी केसामध्ये कोंडा झाल्यानंतर लिंबू लावतात, तर मग ते नक्की चांगलं असतं का?
केसांचा विचार करत असताना लिंबू नक्कीच उपयुक्त आहे. त्याचं कारण असं आहे की व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि बीटा कॅरोटीन हे जे घटक आहेत ते केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणारे घटक आहेत. तर व्हिटॅमिन सी आपल्या सर्वांना माहितच आहे की जी लिंबूवर्गीय फळं आहेत सगळी, त्याच्यातून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळत असतं. मग ते तुम्ही पोटातून घेतलं जाणं किंवा त्याचं लोकल ऍप्लिकेशन, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच मदत करतात. त्यामुळं लिंबू वापरायला काहीच हरकत नाही, त्याचा उपयोग नक्की होऊ शकतो. आणि त्याचं कारण ते आहे की केसांच्या वाढीला किंवा आरोग्यासाठी पूरक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लिंबामधून मिळतात आणि त्याच्यामुळे आपण लिंबाचा वापर करू शकतो.
आणि भरपूर सोशल मीडियावरती व्हिडिओज वगैरे असतात, त्यात असं सांगितलं जातं की कांदा हा केसासाठी म्हणजे केसांच्या वाढीसाठी चांगला असतो. तर नक्की कांद्याने केसांना फायदा होतो का?
असं आहे की आयुर्वेदाच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा आम्ही एरवी रुग्णांशी बोलताना बोलतो की ते डायबिटीस आहे म्हणलं की मग काहीतरी कारल्याचं चूर्ण खाऊया, जांभळाचं चूर्ण खाऊया. तर कोणताही एकेरी घटक असं संपूर्ण आरोग्याची हमी देऊ शकतो हे म्हणणं थोडंसं धाडसाचं होईल असं मला वाटतं. कारण फक्त कांद्याच्या रसानेच केस चांगले झाले असते तर मग कांदा खाण्यापेक्षा आपण केसांसाठी खूप जास्त वापरला असता. तसं होत नाही. ह्या ह्या गोष्टींचा काहीतरी रोल आहे, म्हणजे त्याचा काय म्हणू आपण की त्यातले जे काही घटक आहेत ते कदाचित केसांच्या वाढीला पूरक असतील किंवा आरोग्याला, पण फक्त कांद्याचा रस लावला म्हणून केस चांगले होतील, कांदा खाण्यात आला म्हणून चांगले होतील असं आपण निकषांपर्यंत येता कामाचं नाहीये. त्यासाठी ओव्हरऑल हेल्थ म्हणजे मी एरवी पण ते म्हणायचो की आपण कशामधून सेलेनियम मिळतं किंवा अमुक मसाल्याच्या पदार्थामधून हे मिळतं ते मिळतं, हे जे म्हणतो तर रोजच्या खाण्यामध्ये आपले ते पदार्थ आहेत. लसणाशिवाय आपली भाजीच होत नाही, लवंग मिरी दालचिनी टाकल्याशिवाय आपला स्वयंपाकच होत नाही. अशा केसमध्ये आपण ते वेगळं खाण्याचा विचार करणं खरंच आवश्यक आहे का? तर मला नाही वाटत की तशी आवश्यकता आहे. तर तुम्ही जसं आता ते लिंबू म्हणाला किंवा कांदा म्हणाला, आपण याला जोडून असा विचार करूया की म्हणल्या पद्धतीने व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि बीटा कॅरोटीन हे काही जे घटक आहेत ते केसांना पूरक आहेत, पण ते कशातून मिळतात? तर व्हिटॅमिन सी आपल्याला सगळं लिंबूवर्गीय फळांमधनं मिळणार आहे. तुमचं व्हिटॅमिन ई जे आहे ते आपल्याला बरेचसे काही तुमची नट्स किंवा हे ह्याच्यातून मिळतंय, बऱ्याचशा फळांमधून पालेभाज्यांमधून मिळतंय. डार्क म्हणून जे काही आपली धान्य आहेत किंवा फळं भाज्या आहेत, मग तुमचं बीट असेल किंवा डार्क भाज्या म्हणजे पालेभाज्या वगैरे, ह्या सगळ्यातून बीटा कॅरोटीन मिळतंय. त्यासाठी वेगळ्या गोळ्याच खाल्ले पाहिजेत किंवा ते घटक घेतले पाहिजे असं नाही. तर तुमचा आहार पुन्हा संतुलित आहार आणि सर्व समावेशक, ज्याच्यामध्ये प्रॉपर फळं, भाज्या, लिंबूवर्गीय फळं ह्या सगळ्यांचा समावेश आहे, अशा पद्धतीचा संतुलित आहार जर असेल तर मला असं वाटतं की हा फक्त कांदा किंवा लिंबू असा असा वेगळा विचार करण्याची गरज पडणार नाही. आणि ते तर तितकं चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी घेतल्या गेल्या तर केसांचं आरोग्य नक्की चांगलं राहू शकतं.
अगदी बरोबर. तर सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही मगाशीच म्हणालात की केस चांगले ठेवण्यासाठी आपल्याला ते धुणं, त्यांना स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. मग मुलांचं कसं असतं की ते दररोज केस धुवू शकतात, पण महिलांच्या केसांची लांबी जास्त असल्यामुळे त्यांना थोडं कठीण जातं.
केस सुकायला त्रास वेळ लागतो.
तर मग आठवड्यातून महिलांनी आणि पुरुषांनी किती वेळा केस धुतले पाहिजे जेणेकरून त्यांची केस गळतीची समस्या थांबेल?
हा म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळा म्हणजे रुग्णांशी बोलताना सुद्धा असं होतं की हा महिलांचा कॉमन प्रश्न असतो की केस रोज धुवायचे म्हटलं तर ते सुकवण्यासाठीचा लागणारा कालावधी हा खूप जास्त आहे आणि त्यामुळे ते रोज केस धुणं शक्य होऊ शकत नाही. मी केस धुण्यावर बोलण्याआधी पहिल्यांदा तेल लावल्यावर बोलेन की ते केस धुण्याचं कारण पुन्हा तिथंच आहे, केसांना तेल लावून चिकटपणा आलाय म्हणून केस धुवायचे आहेत असं आहे किंवा सगळं, तर ते त्याच्याशी ते जोडलं जातं. तर केसांना तेल जितकं जास्त वेळा लागणार आहे, जितकं तुम्ही रेग्युलर तेल लावणार आहे तेवढं केसांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणजे सगळ्या चर्चेच्या मुळाशी ह्या जर काय असेल तर केसांच्या मुळाशी छान तेल लागणं हीच गोष्ट ह्या सगळ्या चर्चेच्या मुळाशी राहील. कारण मी नेहमी माझ्या रुग्णांना म्हणतो की तुम्ही लहानपणी तुमची आई तुमच्या केसांना चोपडून तेल लावायची, त्याविषयी तुमचे केस आठवा. सगळ्यांना हे पटतं की आपले केस त्यावेळेला खूप छान होते, बळकट होते आणि सुंदर होते. मग आम्ही नंतर काय केलेलं आहे तर आम्ही फॅशनेबल झालो ना नंतर, आम्हाला आमचे केस फुगीर दिसायला पाहिजे, छान दिसायला पाहिजे म्हणून आम्ही तेल लावूनच सोडून दिलेलं आहे. तर हे म्हणजे असं होतं की आपण नॉर्मल आहार, दूध घेणं बंद करायचं आणि काहीतरी गोळ्या घेऊन तब्येत छान ठेवायची, असं होऊ शकत नाही. तर केसांना तेल लागणं हे केसांच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप महत्वाची गोष्ट आहे. रेग्युलर तेल लागलं गेलं पाहिजे. मग आता हे तेल लावल्यानंतर केस चिकट होतात आणि मग केस धुवायला पाहिजेत आणि मग त्यात पुरुषांना तर रेग्युलर केस धुतलं तरी काही हरकत नाही. त्याच्या केस धुणं हा प्रॉब्लेम नाहीये. केस धुण्यासाठी तुम्ही हार्ड केमिकल्स वापरणं असणारे शॅम्पू वापरता किंवा ह्याच्याने कदाचित केसांना काही दुष्परिणाम होऊ शकतो, पण केस धुण्याने काही केसांना अडचण येत नाही. फक्त तेल रेग्युलर लागलं पाहिजे आणि मग केस धुतले गेले पाहिजेत. महिलांच्या केसमध्ये असं आहे की ते केस सुकवण्याला वेळ लागू शकतो, हे आहे. अशा केसमध्ये शक्यतो महिलांनी रात्री झोपताना तेल लावावं. बऱ्यापैकी सकाळपर्यंत ते तेल जे आहे ते केसांमध्ये ॲब्सॉर्ब होऊन जातं आणि शक्यतोवर आठवड्यातनं कमीत कमी 2 वेळा तरी केस धुतले गेले पाहिजेत, कारण केसांचं हायजीन म्हणून जे आहे ते पण मेंटेन व्हायला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त झालं तर उत्तमच, पण कमीत कमी आठवड्यातून 2-1 वेळा तरी केस धुतले गेले पाहिजेत, जेणेकरून केसांचं काय म्हणू आपण हायजीन किंवा स्वच्छता जी आहे ती चांगल्या पद्धतीनं राखली जाईल चांगल्या पद्धतीनं. असं
तर आता जसं तुम्ही सांगितलं की केसांना जेवढा आपण जास्त तेल लावू तेवढे केस आपले आरोग्यदायी राहू शकतात. तर कोणत्या प्रकारची तेल लावली गेली पाहिजेत, म्हणजे कोणती हेल्दी असू शकतात?
मला असं वाटतं की थोडं ते अलीकडं तुमच्या बऱ्याचशा तेलांच्या जाहिराती बघायला मिळतात, आणखी काय ते आदिवासी तेल वगैरे असा सगळा प्रकार आपल्या अलीकडे खूप चर्चेमध्ये आहे.
हो.
तर आपण तेल हा विचार करताना काय समजून घ्यायचा आहे तर डोकं जे आहे ते आपल्या शरीराचं म्हणजे आधुनिक शास्त्रानुसार सुद्धा शरीराचं हीट सेंटर आहे. आयुर्वेदानुसार सुद्धा डोकं हे पित्ताचं स्थान सांगितलेलं आहे. तर तुमच्या शरीरात जिथं कुठं उष्णता वाढतीये ती तुमच्या डोक्यामधून बाहेर पडत असते. म्हणजे मी एरवी रुग्णांना केस गळतीचं कारण समजून देताना नेहमी सांगतो की तुमची केस गळती जर तुम्हाला कमी करायची आहे किंवा केस पांढरं होणं हे जर तुम्हाला कमी करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या शरीरात वाढलेली उष्णता कमी करायची आहे. आयुर्वेदानं काय सांगितलंय तर खालित्य आणि पालित्य म्हणजे केस गळणं आणि पांढरं होणं हे सगळं जे आहे ते पित्त प्रकृतीच्या मध्ये किंवा ज्यांच्या शरीरामध्ये पित्ताचं आधिक्य आहे त्या लोकांमध्ये प्रामुख्यानं पाहण्यात येतं. म्हणजे काय होतं तर शरीरामध्ये ह्या लोकांच्या उष्णता अधिक असते. साधा विज्ञानाचा नियम आहे, कोणतीही गोष्ट थंड केली की तिचं आकुंचन होत आहे आणि गरम केली की त्याचं प्रसरण होत आहे. तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढली आणि पर्यायानं त्यांना स्काल्पमध्ये जर हीट वाढलेली आहे, डोक्यावरती उष्णता वाढली तर केसांची तुमच्या उष्णता वाढून केसांची मुळं प्रसरण पावणार आहेत आणि केस गळती वाढणार आहे. तर हे जर थांबवायचं असेल तर स्काल्प थंड राहायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करू शकतो तर मग त्यासाठी तेल लावलं गेलं पाहिजे. मग त्यात तेल चांगलं कोणतं तर मगाशी मी बोलताना म्हटलं तसं बदामाचं, तिळाचं, शेंगदाण्याचं ही सगळी जी काही तेलं आहेत ही गुणानं उष्ण असणारी तेलं आहेत. तुलनेनं खोबरेल तेल हे एकमेव तेल असं आहे की जे गुणानं थंड आहे. तर शुद्ध खोबरेल तेल, मग त्यात कुठल्या कंपनीचं लावावं हा काही मी हे करणार नाही, पण साधं खोबरेल तेल शुद्ध असलेलं ते केसांसाठी सगळ्यात चांगलं तेल आहे. आयुर्वेदाचे आम्ही डॉक्टर काय करतो फार फार करून तर जी काही थंड गुणाच्या वनस्पती आहेत ज्याच्यामध्ये किंवा आपण म्हणू की व्हिटॅमिन सी पण जात आहे, थंड गुणाचा आहे, रसायनाचा आवळा घातला जातो किंवा माका भृंगराज म्हणून आपण जी वनस्पती जिला म्हणतो ती केसांना उपयुक्त असणारी वनस्पती, ह्याने आम्ही ही तेलं सिद्ध करतो की जेणेकरून या तेलाचे गुण आणखीन कसं वर्धन होईल. पण नॉर्मल केसमध्ये तर आपण म्हटलं तर खोबरेल तेलासारखं उपयुक्त दुसरं तेल कोणतंही असू शकत नाही. खोबरेल तेलच केसांच्या मुळाशी चांगल्या पद्धतीनं लागलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.